आज 5 जुलै 2025, रोज शनिवार. सर्व सेवानिवृत्त बंधू आणि भगिनींना नमस्कार. ठरल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी आपण सेवानिवृत्तांची सभा घेत असतो आणि आपसात संवाद साधण्याचा प्रयत्न करीत असतो. उद्या आषाढी एकादशी असल्यामुळे आपण आज दिनांक 5 जुलै 2025ला दुपारी 3:30 वाजता अभियंता सहकारी पतसंस्था येथे सेवानिवृत्तांची सभा आयोजित केलेली आहे. श्री वीरेंद्र सिंग राजावत, महासचिव, एम्प्लॉईज पेन्शन स्कीम 1995 राष्ट्रीय संघर्ष समिती यांनी वेळेवरच ते या सभेला संबोधित करण्याचा निरोप या ठिकाणी मला मिळाला आणि त्या अनुषंगाने उपस्थिती चांगली असावी, जास्तीत जास्त सेवानिवृत्त सदस्य उपस्थित राहावे याकरता पुन्हा आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण. आज वेळात वेळ काढून बहुसंख्येने श्री वीरेंद्रसिंग राजावत, महासचिव, EPS 95 राष्ट्रीय संघर्ष समिती यांचे मार्गदर्शन ऐकण्याकरता, कारण नुकतेच ते दिल्लीला जाऊन आले, मंत्री महोदयांना आणि सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर यांच्याशी विचारविनिमय झालेला आहे आणि त्या अनुषंगाने आजची बैठक महत्त्वाची आहे. तसेच ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जंतर मंतरवरती आंदोलनाची दिशा निश्चित केलेली आहे आणि त्या अनुषंगाने सुद्धा तयारी करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे मार्गदर्शन आपल्याला मिळणार आहे. या सभेला श्री हरिभाऊ ठाकरे, माजी मुख्य अभियंता MSCB हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत आणि म्हणून आपणा सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे. आपण वाढीव पेन्शनच्या संदर्भात नागपूर उच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल केलेली आहे. रिट पिटिशन नंबर 1646/2025. त्याची पहिली हिअरिंग झाली आणि दुसरी हिअरिंग 2 मेला होणार होती, परंतु अपोजिट पार्टी म्हणजे विरुद्ध पार्टीला नोटीस मिळाली किंवा नाही याची पूर्तता म्हणजे ही माहिती हायकोर्टाला उपलब्ध झाली नाही. त्यामुळे 2 मे 2025ला आपली रिट पिटिशन काज लिस्टमध्ये लागली नाही. त्याच्यानंतर मग सुट्ट्या लागल्या आणि त्यानंतर आपण दोन तीनदा सर्क्युलेशन मागितलं आणि सर्क्युलेशन मागितल्यानंतरसुद्धा आपल्याला ते सर्क्युलेशनची तारीख निश्चित झाल्यावरही ते त्या तारखेला ती केस लागली नाही. याला विविध कारणे आहेत. ती कारणमीमांसा आजच्या बैठकीमध्ये सांगितली जाईल. आता 8 तारखेचं आपण सर्क्युलेशन घेतलेलं आहे आणि आशा करूया की 8 तारखेला आपली रिट पिटिशन त्या ठिकाणी काज लिस्टमध्ये आपल्याला दिसेल आणि 8 तारखेला या संबंधात काय होईल ते बघता येईल.
महाराष्ट्र राज्य होल्डिंग कंपनी म्हणजे MSEB holding कंपनीला नोटीस मिळालेली आहे आणि त्यांनी वकालतनामा दाखल केलेला आहे. पुरोहित साहेब, पुरोहित वकील साहेब यांचा वकालतनामा त्या ठिकाणी आहे. बाकीचे जे 6 अपोजिट पार्टी आहे, म्हणजे बांद्र्याचे 3, त्याच्यानंतर दिल्लीचे EPFO यांनासुद्धा नोटीस मिळाली असेल, परंतु हायकोर्टाच्या रेकॉर्डला त्यांना नोटीस मिळाल्याची पावती अजून मिळालेली नसल्याची माहिती मिळाली आहे. तेव्हा बघू, या संदर्भात 8 तारखेला केस लागली तर आपल्याला डिटेल्स कळतील आणि म्हणून कृपया 8 तारखेपर्यंत वाट पाहावी. आपले प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहेत. श्री सांगोडे साहेब जे ट्रान्समिशनला अधीक्षक अभियंता होते, ते सुद्धा वकिली करतात आणि ते नागपूरला राहत असल्यामुळे त्यांच्या मार्फतीने आपल्याला अनेक गोष्टी माहिती होतात आणि सर्क्युलेशनसुद्धा आपल्याला त्यांच्या माध्यमातून घेता येते. तेव्हा आजच्या सभेत कृपया जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी माझी विनंती राहील, सो that आपल्याला EPS-95च्या किमान पेन्शनच्या संदर्भात आणि वाढीव पेन्शनच्या संदर्भात काय दिल्लीला झालेलं आहे याची माहिती आपल्या महाराष्ट्र, आपल्या देशातील आणि राष्ट्रीय स्तरावरती जे महासचिव आहेत श्री वीरेंद्रसिंग राजावत हे उपस्थित राहणार आहेत आणि आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. तेव्हा त्यांच्या मार्गदर्शनाचा लाभ घेण्यासाठी आणि माहिती जाणून घेण्यासाठी कृपया जास्तीत जास्त संख्येने आजच्या सभेला उपस्थित राहावे. सभेचं ठिकाण आहे अभियंता सहकारी पतसंस्था, मेन रोड, रुक्मिणीनगर, अमरावती. वेळ आहे दुपारी 3:30 वाजता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.